तर नमस्कार मंडळी, साऊंडच्या थप्प्या बघून तुम्हाला कळालं असेल की आजचा विषय काय आहे. चला सांगतो सविस्तर. तर आम्ही निघालेलो आज डायरेक्ट नाद निराळा बत्तीस शिराळा. पहिल्यांदा चाललेलो. बघा म्हणलं साऊंडचं लाईन कसं असतंय, काय सेटअप बिटअप. तर निघालो आम्ही सगळे. वाटेत जात जात म्हणलं व्हिडिओ करत जाऊ, बघू कसं. तर पोचलो आम्ही बत्तीस शिराळ्याजवळ. ज जवळ गेला तर बघा तर काय धप्पा ऐकू आलता दोन दोन किलोमीटर लांबच. हे काय विषय. आणि गाड्यांची लाईनी बघतोय तर काय बा बाबा म्हणलं आत्ता काय खरं नाही. कवा जायचं म्हणलं, आता आलोय तर काय माघार नाही म्हणलं. नाद निराळा तर नाद निराळा. बघा म्हणलं तर कुठं जायला तसा के पी आउटलाईनचा धप्पा यायला लागला. म्हणलं आता काय खरं नाही, कानात बोळं घातलेलं बरं. कानात बोळं घालून चालू केलं, तो पण लगेच चालू झालं बघा. कॉम्पिटिशनला टक्करला टक्कर, फाईटला फाईट, अहं सुट्टी नॉट. पण इथं वाजला केपीच हे दणकावर दणका विषय. श्रीवाला टॉप फिरून कार्यक्रम करायला, पण काय विषय झाला नाही. आणि जसं पुढे गेलो तर बघतो तर काय इथं बॅनरचे थप्प्या, लाईन बघा कशा बॅनरचे. जसं पुढे गेलो तसं दिसलं आप्पा. अरा अरा म्हणलं इथं आता विषय हार्ड आहे, ठोका बघा लागतोय. ऐका तुम्हीच. हे ऐकून पुढे गेला बघितलं तर काय आर पी कॅबिनेटचा रवी. आता आर पी कॅबिनेट म्हणला विषय हार्ड. आणि पुढं आलो तर बघतोय तर काय इथं तिघांची फाईट. इथं मात्र आमची जिरली. अरा रा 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 धप्पा केस उडा लागली आहे. पुढं जाऊन अडवलं या तिघांच्या मध्ये. अहो कळाय बंद झालं, मोबाईल धरलेला कवा खाली आला आणि काय कळायचं बंद झालं पाक. आणि पुढे गेल्यावर गाठ पडलं तेजस्वीच्या वीस कॅबिनेटचं हत्यार. आहा दणका कसा आहे बघावं म्हणलं कसं वाजतंय. हे बघून आम्ही आलो पुढं, आलो डायरेक्ट देवाजवळच. देवदर्शन करून निघालो पुढं. पुढं जसं जायला तसं गाठ पडलं सुशंभूचा सेटअप. कसा आहे थप्पी, हा सुट्टी नॉट. हे गणेशवाला पुढे गेला, गाठ पडला. पुढे गेला आपला हत्यार एपी आउटलाईन, दणका बघायला लागतोय म्हणलं. आणि ह्यो दणका ऐकून पुढे गेला आम्हाला गाठ पडला सूरज चव्हाण गोलीगात. हो फुल जोशमध्ये होता, विषय हार्डच गेलता भावानं. परत पुढे गेला आम्हाला गाठ पडला डीजे आकाश फलटण. आणि कच्च्या डिवा शक्तीला आलता, त्यामुळे विषय हार्ड होता. बघा कसा दणका कसा बघा. हे पुढे आम्हाला बघायचं होतं पॉवर प्लसचा साऊंड. शेवटी गाठ पडलाच, विषय हार्ड आहे. कसा आहे दणका, काय वाजल तर म्हणता नाद खोळाच. एकदा झलक बघा तुम्ही. आणि ते म्हणतात ते खरंच आहे, नादाला वय मर्यादा नसते. कसं आहे हा नाद निरा बत्तीशा. तर भावाने व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा नक्की.